जळगाव येथील मानव सेवा विद्यालयाचे कला शिक्षक चित्रकार सुनील दाभाडे यांनी मोरपिसावर कलरच्या सहाय्याने विठुरायाचे चित्र रेखाटून आषाढी एकादशीच्या अनोख्या पद्धतीने साजरी केली. हे चित्र तयार करण्यासाठी त्यांना पंधरा मिनिटं लागली असून आधीही त्यांनी ज्वारीच्या भाकरीवर पिंपळाच्या पानावर आपली कलाकुसर रेखाटली होती. तसेच एक हजार एकशे अकरा शब्दांपासून विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे सुंदर चित्र त्यांनी रेखाटले होते. या चित्राची नोंद वर्ल्ड रेकॉर्ड लंडन आणि O M G national book of रेकॉर्डमध्ये झाली होती. तर त्यांची कला सर्वत्र चर्चेचा विषयच ठरली आहे.
नमस्कार, मी चित्रकार, कला शिक्षक, उपक्रमशील शिक्षक सुनील दाभाडे, मानव सेवा विद्यालय जळगाव या ठिकाणी मी कार्यरत आहे. आज आषाढी एकादशी, पूर्ण शहर विठ्ठल रुक्मिणी मंदिर भक्तिभावाने गजबजून गेलेले आहे. शहरातून व जिल्ह्यातून, राज्यातून, देशातून सोहळे, दिंडी सोहळे पंढरपूरला जात असतात. मग मी चित्रकार आहे. मग मी चित्रकार चित्राच्या माध्यमातून माऊलीला मी त्या ठिकाणी गे जाऊ शकलो नाही, परंतु चित्राच्या माध्यमातून सर्वांना मी दर्शन देत आहे. मी कसं काय दर्शन देऊ?
तेलंगणा फार्मा कारखान्यातील स्फोटातील मृतांची संख्या बेचाळीस वर पोहोचली आहे. रविवारी रुग्णालयात एका व्यक्तीचा मृत्यू झाला, तर डी एन ए चाचणीद्वारे एका मृतदेहाची ओळख पटवण्यात आली, तर आठ जण अजूनही बेपत्ता आहेत. या घटनेनंतर सहा दिवसांनी ही शोध मोहीम सुरू झाली असून अधिकाऱ्यांनी सांगितले की शनिवारी आणि रविवारी अपघात स्थळावरून काही हाडे आणि जळालेले अवयव सापडले आहेत. त्याची डी एन ए चाचणी अद्याप सुरू आहे. जर ते जुळले तर बेपत्ता लोकांची संख्या कमी होऊ शकते. तीस जून रोजी सकाळी सव्वा आठ ते साडेनऊच्या दरम्यान पासुमिलाराम औद्योगिक क्षेत्रातील सिगाची इंडस्ट्रीजमध्ये हा अपघात झाला होता. घटनेच्या वेळी कारखान्यात एकशे पन्नास लोक हजर होते, तर स्फोट झाला त्या ठिकाणी नव्वद लोक उपस्थित होते. त्यामुळे बेपत्ता असलेल्या कर्मचाऱ्यांच्या नातेवाईकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. आषाढी एकादशी निमित्त संपूर्ण महाराष्ट्रात भक्तिमय वातावरण पाहायला मिळत असून पंढरपूरच्या विठोबा रुक्मिणी मंदिरात लाखो वारकऱ्यांनी दर्शनासाठी गर्दी केली. विविध भागातून पायी वारी करत आलेल्या वारकऱ्यांनी विठुरायाच्या चरणी लीन होत एकात्मतेचे दर्शन घडवले. याच पार्श्वभूमीवर नवी मुंबईतील नेरूळमध्ये देखील विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरात भजन कीर्तन करत एकादशीचा सोहळा साजरा करण्यात आला. आषाढी एकादशी निमित्त घरोघरी उपवास, पूजा आणि हरिपाठाचे आयोजन करत भक्त भाविक विठ्ठल भक्तीत रंगून गेले.
आषाढी एकादशीचा हा सोहळा अ, मागच्या वर्षी चोवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी या मंदिराचं प्राणप्रतिष्ठा झाली.
संपूर्ण ग्रामवासियांचं स्वप्न अस्तित्वात आलं. आदरणीय नाईक साहेब असतील, सर्वांची आम्हाला समर्थ साथ भेटली आणि ह्या पांडुरंगाच्या मंदिरात देवपण आलं आणि पहिला आषाढीचा सोहळा मागच्या वर्षी साजरा झाला. आम्हाला अपेक्षित नव्हतं की पंचक्रोशीतलं एवढा समुदाय दर्शनासाठी येईल आणि ह्या वर्षी आपण पाहताय एक पंढरपुराचं प्रतिरूप कुकशेतमध्ये आज अवतरले आणि अवघा हा परिसर पांडुरंगाचा आशीर्वाद, पांडुरंगाचं सानिध्य निर्माण करतोय. निश्चित आम्हाला आनंद आहे. भाविकांची सेवा आमच्या कुकशेत ग्रामस्थांच्या वतीने दर्शन सेवा असेल आणि त्या अनुषंगाने इतर सेवा आमचे ग्रामस्थ करतायत, याचा आम्हाला आनंद आहे. पांडुरंगाचरणी सर्वांच्या सुखाची कामना, सर्वांचं यश आम्ही चिंतितो. निश्चित या सर्व जनसामान्यांना त्यांचा कृपाआशीर्वाद लाभावा, पांडुरंगाचा कृपाआशीर्वाद सर्वांवर असावा, हेच सर्वांना सदिच्छा. देवा पांडुरंगाच्या कृपेनं आजवर जे चाललंय ते योग्य चाललंय आणि येणारे सर्व संकट दूर होऊन दे, सगळ्यांच्या आयुष्यात सुख समृद्धी भरभराट राहून दे, हेच आजच्या दिवशी पांडुरंगाला प्रार्थना.
धुळे शहरात बुलेटच्या कर्कश आवाजाने त्रस्त झालेल्या नागरिकांना वाहतूक पोलिसांनी मोठा दिलासा दिला आहे. वाढत्या तक्रारींची दखल घेत धुळे शहर वाहतूक विभागाने बारा पत्तर चौक येथे धडक कारवाई करत बुलेटचे कानठळ्या बसवणारे सायलेन्सर, प्रेशर हॉर्न आणि फॅन्सी नंबर प्लेट्सवर रोड रोलर फिरवून ते नष्ट केले आहेत. यावेळी परिवीक्षाधीन पोलीस उपाधीक्षक सागर देशमुख आणि वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर वारे यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर त्यांनी पोलिसांच्या या कारवाईचे कौतुक देखील केले. कल्याणमध्ये शिवसेना शिंदे गट आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये पुन्हा एकदा वादाची ठिणगी पडली आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्याने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विरोधात सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट टाकली. ही पोस्ट व्हायरल झाल्यानंतर शिवसेना शिंदे गटाच्या पदाधिकारी कार्यकर्ते आक्रमक होऊन त्यांनी पवित्रा घेतला. रोहन पवार याच्या विरोधात बाजारपेठ पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली. या तक्रारीनुसार पोलिसांनी रोहन पवार विरोधात गुन्हा दाखल केला. पुढील तपास सुरू केला आहे. या प्रकरणी शिवसेना शिंदे गटाचे शहर प्रमुख रवी पाटील यांनी अशा पोस्टमुळे शहरातील वातावरण गढूळ करू नये, कार्यकर्त्यांनी शांत राहावं, पोलीस कारवाई करतील तर इथून पुढे अशा आक्षेपार्ह पोस्ट खपवून घेतल्या जाणार नाहीत असा देखील इशारा दिला.
नाही, शिवसेनेचे एकनाथ शिंदे साहेब हे तुम्हाला पहिलेपासून माहीत आहे की मराठी माणसासाठीच लढणारा एक कडवट शिवसैनिक म्हणून त्यांची ओळख आहे.
हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे व धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या छत्रछायेखाली तयार झालेली ही सर्व मंडळी आहे आणि कोणी असा त्यांच्यावर शंका घेण्याचं काही कारणच नाही की एकनाथ शिंदे साहेब मराठी सोडून दुसऱ्याकडे. आज शेवटी आपण मराठी आणि हिंदुत्व हे घेऊनच आपण पूर्ण राज्यामध्ये शिंदे साहेब राजकारण करतायत, समाजकारण करतायत आणि अशा प्रकारच्या पोस्ट टाकून एक वातावरण गढूळ करण्याचं काम कुठल्याही पक्षाने करू नये आणि असं केल्यामुळेच कार्यकर्त्यांमध्ये संताप निर्माण होतो आणि अशा प्रकारे मग त्या ठिकाणी जो गुन्हा दाखल करण्याचा कार्यकर्त्यांनी प्रयत्न केलेला आहे तो रागातूनच केलेला आहे, कारण की अशा पोस्ट टाकून शहरातील वातावरण का गढूळ केलं पाहिजे, हीच हीच आमची मागणी आहे की यापुढे अशा प्रकारचं कुठलं वातावरण गढूळ होईल असं पोस्ट कोणी टाकू नयेत.
शिवसेनेची आता काय भूमिका राहणार आहे?
नाही, शिवसेनेची भूमिका हीच राहणार आहे की आम्ही कोणाच्या पायावर पाय देत नाहीये.
कारण
आपण एक कृपा करून अशा पद्धतीच्या पोस्ट टाकून शिवसैनिकांमध्ये एक वेगळ्या प्रकारचं वातावरण निर्माण होईल अशा प्रकारे गढूळ वातावरण करू नये, हाच एक शिवसैनिक म्हणून मी स्वतः त्यांना सांगतोय.
ओके.
केंद्रीय मंत्री चिराग पासवान यांनी बिहार राज्याच्या हितासाठी आगामी विधानसभा निवडणूक लढवणार असल्याचं स्पष्ट केलं. विरोधकांकडून आपल्या मार्गात अडथळा आणला जातोय असं चिराग पासवान म्हणाले. त्यांनी छपराच्या राजेंद्र स्टेडियममध्ये नवसंकल्प महासभेला उपस्थित राहिले असून यावेळी त्यांनी त्यांचा राजकीय पक्ष लोक जनशक्ती पार्टी बिहार विधानसभेच्या दोनशे त्रेचाळीस जागा लढवेल अशी घोषणा केली. चिराग पासवान यांचा राजकीय पक्ष सध्या केंद्रात एनडीएत आहे, त्यामुळे बिहारमधील भारतीय जनता पार्टी पुढे नवा पेच निर्माण झाला आहे. यावल तालुक्यातील आमोदा गावाजवळच्या मोर नदीपात्रात लक्झरी बस कोसळून एकाचा मृत्यू झालाय, तर सुमारे पंचवीस प्रवासी जखमी झाल्याची दुर्घटना घडली असून या अपघातामुळे या पुलाच्या भागातील अपघातांचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आला असून नागरिकांकडून याबाबत उपाययोजना करण्याची मागणी आता जोर धरत आहे. शिराळा तालुक्याच्या पश्चिम भागाला भाताचे आगार म्हणून संबोधले जाते. या परिसरामध्ये रोहिणी नक्षत्रात धुळावा पेत पेरणी केली जाते. यावर्षी मे महिन्यापासूनच पावसाची संततधार होती, तर काही वेळा अतिवृष्टीचा पाऊस असल्याने या परिसरातील धुळावाफेची भात पेरणी खोळंबली होती. तर पावसाने थोडा दिलासा दिल्याने सध्या शेतात महिला गाणी म्हणत भाताची लागण करत असल्याचं चित्र आता पाहायला मिळत आहे.
हिमाचल प्रदेशात अवघ्या दोन आठवड्यात मान्सूनने प्रचंड विध्वंस केला आहे. मुसळधार पाऊस, भूस्खलन आणि ढगफुटीच्या घटनांमध्ये मोठ्या प्रमाणात लोकांचा मृत्यू झाला असून अनेक जण बेपत्ता असल्याची माहिती आहे. ढगफुटीनंतर अचानक आलेल्या पुरामुळे उद्ध्वस्त झालेला हिमाचल प्रदेश अद्याप सावरू शकलेला नाही. हवामान खात्याने आठ जुलैपर्यंत राज्यातील अनेक भागात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. तर सरकारी प्रशासनाने लोकांना सतर्क राहण्याचा सल्ला दिला आहे. दरम्यान हवामान खात्याने जारी केलेल्या अलर्टमुळे नागरिक घाबरले देखील आहेत. छत्रपती संभाजीनगर शहराजवळील प्रति पंढरपूर येथे दरवर्षी लाखोंच्या संख्येने वैष्णवांचा मेळावा भरत असून शहराच्या कानाकोपऱ्यातून आणि परिसरामधून वारकरी दर्शनासाठी येतात. यावेळी भारतीय जनता पार्टीचे आमदार नारायण कुचे यांनी पांडुरंगाचे दर्शन घेतले. तर वारीमध्ये जाणाऱ्या वारकरी आणि शेतकऱ्यांना सुख समृद्धी लाभो अशी विठ्ठल चरणी आमदार नारायण कुचे यांनी प्रार्थना देखील केली.
एकादशीच्या शुभेच्छा देतो. ज्याप्रमाणे मोठ्या पंढरपूरमध्ये आळंदी ते पंढरपूर ही पायी दिंडी निघती, माझ्या वारकऱ्यांची श्रद्धेने भावनेने त्याप्रमाणे प्रति पंढरपूरमध्ये आज तुम्ही बघितलं असाल लाखो भाविक आज माझ्या छोट्या पंढरपूरमध्ये त्या प्रति पंढरपूर म्हणून मानलेल्या इकडे येतात. मी सर्व वारकऱ्यांना माझ्या वतीने शुभेच्छा देतो आणि भगवान पांडुरंगाच्या चरणी, माता रुक्मिणीच्या चरणी प्रार्थना करतो की वारकऱ्याचं, बळीराजाचं आयुष्य सुख आणि समृद्धीचं राहून दे, त्यांच्या आयुष्यात नेहमी करता सुखाचं होऊन दे. जय हरी, राम कृष्ण हरी.
अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.